जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अवेळी पाऊस, गारपीट अशा विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या पीक विमा योजनेच्या निकषानुसार, ट्रिगरनुसार पीक विम्यासाठी पात्र असलेल्या परंतु अद्यापही पीक विम्याचं वितरण न झालेल्या, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांकरता एक अतिशय दिलासादायक असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंबिया बहार फळपीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस करताचा उर्वरित असलेला थकीत असलेला हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं राज्य शासनाच्या माध्यमातून अग्रिम स्वरूपामध्ये एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख रुपयाची रक्कम वितरित करण्यात आलेली होती. बऱ्याच भागामध्ये फळपीक विमा योजनेअंतर्गत गारपीट, अवेळी पावसामुळे, उष्णतेमुळे फळपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बऱ्याच भागामध्ये केळीचा असेल, आंब्याचा असेल, चिकूचा असेल, डाळिंब असेल किंवा पेरू, मोसंबीचा, सीताफळाचा, लिंबाचा, द्राक्षाचा फळपीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. परंतु राज्य शासनाच्या हप्त्याचं वितरण न झाल्याचं कारण सांगून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केलं जात नव्हतं. आणि अशाच प्रकारे आता या आंबिया बहार दोन हजार चोवीस पंचवीस करता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मागणी करण्यात आलेला निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिक्कू, पेरू, लिंबू, सीताफळ आणि द्राक्ष या आठ फळपिकासाठी सव्वीस जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जात आहे. आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाचा हिस्सा तीनशे चौऱ्याहत्तर कोटी पन्नास लाख शहात्तर हजार रुपये एवढं देणं अपेक्षित होतं, ज्याच्यापैकी पहिल्या अग्रिम स्वरूपामध्ये एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख रुपयाची रक्कम वितरित करण्यात आलेली होती. परंतु मोठ्या प्रमाणात निधीचं वितरण बाकी असल्यामुळे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अद्यापही या पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं नव्हतं. आणि अशाच प्रकारे आता कृषी आयुक्तालयानं शिफारस केल्यानंतर आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून केलेल्या मागणीनुसार राज्य शासनाच्या माध्यमातून आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख अठरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये एवढी रक्कम वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा साधारणपणे बारा कोटीच्या आसपासची रक्कम ही पीक विमा कंपनीच्या कडे वितरित करण्याचं अद्याप राज्य शासनाकडे बाकी आहे. मित्रांनो, याच्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी, याचबरोबर Bajaj Allianz, Future General Insurance Company आणि युनिव्हर्सल सोम्पो या चार कंपन्याला राज्य शासनाच्या माध्यमातून ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे आता आंबिया बहार दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा थकीत असलेला पीक विमा वितरित करण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, महत्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रबी हंगाम दोन हजार चोवीस चा सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून पूरक अनुदानाचं वितरण केल्यानंतरच त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे आणि अशा प्रकारे त्या पीक विम्यासाठी सुद्धा शेतकरी प्रतीक्षेत आहेत. मित्रांनो, लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण करण्यासाठी सुद्धा पूरक अनुदान वितरित केलं जाईल आणि हे पूरक अनुदान वितरित केल्यानंतरच उर्वरित असलेल्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्या संदर्भातील काही अपडेट आल्यानंतर ते अपडेट सुद्धा आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.